नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओतून त्या मुलांना खूप फायदा होणार आहे ज्या मुलांनी दोन हजार बावीस तेवीसमध्ये मुंबई कारागृहाला ग्राउंड दिलं होतं, पेपर दिलं होतं, त्या मुलांसाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पाहिले तर तुम्हाला त्याची पूर्ण माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं मुलं वे या वेटिंग लिस्टची वाट पाहत होते की काही मुलांनी ग्राउंड दिलं, लेखी दिली, पण मी एक एक दोन दोन मार्काने वेटिंगला पडली होती. तर त्या मुलांची काही वेटिंग लिस्ट जी होती ती आता ओपन झालेली आहे. त्या वेटिंग लिस्टमध्ये काहीतरी एकशे नव्वद पंच्याऐंशी काहीतरी मुलांचं नाव आलेले आहे. तर त्यामध्ये तुमचं नाव आहे का हे पहा आणि तुम्हाला डॉक्युमेंटला कधी बोलावणार आहेत ह्याची पण मी तुम्हाला माहिती सांगतो. प पहिल्या प प्रथम तर ज्या मुलाचं वेटिंगला एक नंबरला दोन नंबरला नाव होतं त्यांनी लगेच जाऊन आपला नंबर किंवा आपला ईमेल I D दिलेला होता त्याच्यावरती मेल पडलेले आहेत, मेसेज पडलेले आहेत की तुम्हाला डॉक्युमेंटला कधी यायचं आहे, काय काय घेऊन यायचं आहे, हे सर्व त्यामध्ये डिटेल दिलेले आहे. एकशे नव्वद मुलं काहीतरी का एकशे एकोणनव्वद मुलं अशी पूर्ण कारागृह मुंबई कारागृहाची वेटिंग लिस्ट ओपन झालेली आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला काल वीस तारखेला तुमची ओप ओपन झालेली आहे लिस्ट आणि तुम्हाला तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी डॉक्युमेंटसाठी भायखळा या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. तर तुम्ही आपली ओपन लिस्ट पहा, ते आपल्याला मेसेज आलेला आहे का ते पहा कारागृह मुंबई पोलीसचा, आणि तुम्ही ब डायरेक्टली तीन तारखेला डॉक्युमेंट घेऊन जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन त्याच्या दोन दोन तीन तीन झेरॉक्स सेट घेऊन आपल्याला भायखळा मुंबई या ठिकाणी डॉक्युमेंटसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आता यामध्ये कोणाकोणाची नावं आहेत ते जर तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनेलला फॉलो करा, लिंक मी बायोमध्ये देतोय, तिथं ती लिस्ट पण टाकतोय आणि डॉक्युमेंटला किती तारखेला बोलवेल त्याची पण एक पी डी एफ टाकतोय. याची तुम्हाला सगळे पी डी एफ असतील ते आपल्या टेलिग्राम चॅनेलला भेटून जाईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या मुलाला माहीत नाही किंवा आपण भरती झालोय, आता आपलं वय गेलेलं आहे, आज काय मुलं भरपूर आहेत की मी या लास्टची भरती होती दिलती कारागृहाला, परंतु आता वय नसल्यामुळे मला देता येत नाही, तर ते त्या मुलाने भरती सोडून जरी दिलेली असेल आणि त्याचं काम झालेलं असेल तर त्यालाही सुवर्ण संधी त्याला भेटेल किंवा त्याला माहीत होईल, त्याचं वर्दी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण होईल. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि त्या मुलांपर्यंत पोहोचवा ज्यानं मागच्या वर्षी मुंबई कारागृहाचं ग्राउंड दिलंय, पेपर दिलंय आणि त्याचं काम आता झालेलं आहे. आणि ज्या मुलाचं अजून देखील नाही झालेलं किंवा त्यानंतर चार पाच नंबरला वेटिंगला होतं त्यांना देखील गोल्डन चान्स आहे, कारण यातील मुलं काय दुसरीकडे भरती झालेली असतील, काही मुलं यावर्षी उतरणार असतील, त्यामुळे या यातील देखील जागा काही रिक्त जातील, त्यामुळे त्या मुलांनी देखील या लिस्टवरती वारंवार लक्ष ठेवून राहावा, कारण यामध्ये कधीही काम आपलं होऊ शकतं. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद.